श्री गणेश भक्तांच्या गेली 12 वर्षे अखंडपणे कराड नगर परिषदेचे माजी नगरसेवक व आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांचे समर्थक सुहास भैया जगताप हे कराड शहर व परिसरातील नागरिकांना गणेश चतुर्थीच्या दिवशी मोफत रिक्षा सेवेचा लाभ देत असतात. सुहास भैया जगताप यांनी 2014 साली सुरू केलेल्या या सेवेला नागरिकांनी देखील मोठा प्रतिसाद दिला आहे. कराड शहरातील कन्याशाळा येथून सुमारे 30 रिक्षा आज दिवसभर गणेश भक्तांची मोफत सेवा सुहास भैया जगताप यांच्या माध्यमातून करीत होत्या. या अभिनव सेवेचे नागरिक व महिलांनी स्वागत केले आहे.
मी चंदाराणी रवी ढवळे. आज गणपती उत्सवामुळे सुहासभाऊ जगताप यांनी मोफत रिक्षा दिल्या याबद्दल अभिनंदन.
कराड शहरातील गणेशोत्सवाला सुरुवात झालेली आहे. माजी नगरसेवक सुहास जगताप यांनी गेल्या अनेक वर्षापासून मोफत रिक्षाचं जे सेवा आहे ती सुरू केलेली आहे. काय सेवा आहे आणि किती वर्षापासून चालू आहे?
साधारण 2014 साली आम्ही सुरुवातीला आम्हाला लक्षात आलं की रिक्षाचा तुटवडा पडतो, नागरिक ज्या वेळेला गणपती न्यायला येतात त्यांना अडचणी निर्माण होतात. त्याच्यासाठीच एक पर्याय म्हणून 2014 साली आम्ही 11 वर्षापूर्वी मोफत घरपोच गणपती पोच करण्याची सुविधा ही चालू केली. त्या माध्यमातून दरवर्षी थोडे थोडे आकडा वाढत आकडा वाढत तो हळूहळू साधारण 35 ते 40 रिक्षा आता दरवर्षी आमच्या असतात आणि साधारण 3,500 ते 4,000 भाविक इथून कुंभारवाड्यापासून घरापर्यंत विनामूल्य गणपती घेऊन जातात.
खरं तर पर्यावरण पूरक गणपती व्हावा म्हणून तुमचा प्रयत्न असतो. यावर्षी काय प्रयत्न आहे? शहरात, नाही शहरात.
पर्यावरणपूरक प्रयत्न आमचा 100% असणार आहे, असतोच. आम्ही दरवेळेला आम्ही आव्हान करतो की तुम्ही नगरपालिकेची जी कुंड उभी केलेली आहेत त्याच्यात आपण गणपतीचं दान करा. आणि मी स्वतःसुद्धा एक जबाबदार नागरिक म्हणून नगरपालिकेच्या कुंडामध्ये दान करतो आणि निर्माल्य हे नगरपालिकेच्या येणाऱ्या कलशामध्येच दान करतो. आणि आपण सर्वांनी सुद्धा याचा नगरपालिकेला लाभ दिला पाहिजे.
खरं तर गणपतीचं आगमन होत असतं आणि गणपती सेवा हीच ईश्वर सेवा मानून सुहास जगताप यांचं कार्य नक्कीच प्रेरणादायी आहे. विकास भोसले, Yashwant Nagri, कराड. बस बस.
सर्वप्रथम मी सर्व नागरिकांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. कराड दक्षिणचे विद्यमान आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले व माझे सहकारी मित्र नगरसेवक सुहासराव जगताप हे गेले 14-15 वर्ष झाले सर्व नागरिकांना मोफत रिक्षा हा उपक्रम ते राबवत आहेत. तरी याचा लाभ कराड शहरातील जनतेला होतो. असाच हा उपक्रम पुढे चालू ठेवतील अशा अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सर्व नागरिकांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Thank you.
कराड शहरातील तमाम सर्व हिंदू बांधवांना गणेशोत्सवाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
गेली 14 वर्ष अविरतपणे घरपोच गणपतीसाठी विनामूल्य सेवा उपलब्ध करून देणारे आमचे नगरसेवक श्री सुहास जगताप साहेब, आप्पा माने साहेब, आमचे मित्र श्री विनायक, आम्ही आणि आमचे सर्व भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सदैवच नेहमी गणपती उत्सव हा अत्यंत शांततेत चांगला पार पडावा यासाठी सहकार्य करत असतो. यावेळेसुद्धा आमच्याकडून सहकार्य आहे. तसेच पर्यावरणपूर्वक गणेशोत्सव व्हावा यासाठी आम्ही नेहमीप्रमाणे सगळ्यांना आवाहन करतो आहे की आपलं जे गणपतीचं होणारं निर्माल्य आहे ती निर्माल्य कुंडांमध्ये अर्पण करावं आणि मूर्ती दान करतात तिथं मूर्ती दान करावी असं आवाहन मी आज करतोय, जेणेकरून आपण पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी मदत होईल.